गणेश उत्सवाचा आज तिसरा दिवस आहे साहेब. पोलीस प्रशासनाने काही अटी व शर्ती लागू केल्या त्या कार्यकाळामध्ये. याच्यामध्ये प्रामुख्याने डीजेला पूर्णतः बंदी ठेवली, पण काल परवा तुमची मुलाखती तुम्ही दिली एका म- प्रसार माध्यमात, त्याच्यामध्ये तुम्ही सांगता की डीजे आम्ही वाजवणार. यापूर्वी देखील प्रशासनाने निर्बंध लावले आदिवासी दि- दिनाच्या कार्यकाळामध्ये, त्यावेळी देखील तुमची भूमिका हीच राहिली. तर यामागील न- नक्की तुम्हाला काय काय प्रशासनाला आवाहन करायचं यामध्ये?
दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये आणि अकोले तालुक्यामध्ये गणरायाचं आगमन झालं. महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि अकोले तालुक्यातल्या जनतेने आमच्या गणपती बाप्पाचं अत्यंत धूमधडाक्यामध्ये आगमन केलं. आज दोन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे. लोक गुण्या गोविंदाने एकत्र येऊन गणपती बाप्पाचा उत्सव अत्यंत मोठ्या ताकदीनं सर्वत्र या ठिकाणी साजरा करताय. मी काल सांगितलं, आजही तेच सांगतो, गणपती उत्सव हा सर्वांचा सण आहे, एक उत्सव आहे, तो कोणाच्या घरचा कार्यक्रम नाही. गणपती बाप्पाचं ज्या धूमधडाक्यामध्ये आगमन झालं त्या धूमधडाक्यामध्ये त्याचं विसर्जन होईल. आमच्या उत्सवाला, आमच्या सणाला कोणी रोखू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने गणपती उत्सव होतोय त्याच पद्धतीने अकोले तालुक्यामध्ये देखील सुद्धा हा उत्सव धूमधडाक्यामध्ये होईल. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मना मनामध्ये नाही. अकोल्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून सध्या काही दिवसांपासून चुकीचा पायंडा पाडला जातोय. कोणताही सण असू द्या, मग पोळा असला की गणप डीजेवर बंदी, आदिवासी दिन असला का डीजेवर बंदी, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असली का डीजेवर बंदी, वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती असल्या का डीजेवर बंदी, गणपती उत्सव आला का डीजेवर बंदी. मात्र अकोले तालुक्यामध्ये दोन नंबरचे धंदे एका बाजूला जोमात सुरू आणि आमच्या उत्सवांना डीजेवर बंदी, आम्ही हे कदापि सहन करणार नाही. गणपती उत्सव धूमधडाक्यामध्ये मागच्या वर्षी पण झालता, या वर्षी देखील सुद्धा धूमधडाक्यामध्ये होईल. प्रशासनानं आवाजावर मर्यादा आणावी, परंतु आमच्या उत्सवावर अजिबात बंदी आणता कामा नये. अकोले तालुक्यामध्ये शेकडो गणपती मंडळ आपल्याला बघायला मिळतात. हजारो लाखो लोकांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या ठिकाणी गावांमध्ये, चौकांमध्ये, वाड्या वस्त्यावर, मळ्यांमध्ये गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. प्रशासनाने जे काही नियमावली बनवलेली आहे का पारंपरिक वाद्य लावून गणपतीचं विसर्जन करा, परंतु जितके मंडळ आहे त्या तुलनेमध्ये पारंपरिक वाद्य कमी आहेत आणि म्हणून सगळ्यांना पारंपरिक वाद्य अवेलेबल करणं, ऍडजस्ट करणं शक्य नाही आणि म्हणून नियमांचं पालन करून डीजे ह्या तालुक्यामध्ये वाजवले जातील. संगमनेरला डीजे वाजतोय, सिन्नरला डीजे वाजतोय, जुन्नरला डीजे वाजतोय, घोटी इगतपुरीला डीजे वाजतोय आणि अकोल्यामध्ये अशा प्रकारची बंदी ही आमच्या सर्व गणेश भक्तांवर एक अन्यायकारक अशा प्रकारचा निर्णय प्रशासनाचा आहे आणि म्हणून गणपती उत्सवामध्ये आम्ही डीजेवर बंदी घालू देणार नाही. गणपती उत्सवामध्ये ज्या पद्धतीनं गणरायाचं आगमन झालं त्याच पद्धतीनं, त्याच ताकदीनं, त्याच उत्सवामध्ये आम्ही गणरायाला निरोप देऊ. जर गणपती उत्सवामध्ये पोलीस प्रशासन आमच्या एक जर डीजेवर जर कारवाई जर केली तर या तालुक्यातले दोन नंबर धंदे आम्ही सर्वजण बंद करू. त्याच्यानंतर जो काय प्रकार या तालुक्यामध्ये उभा राहील त्याची आम्ही जबाबदारी घेणार नाही. नऊ ऑगस्टला सुद्धा पोलीस प्रशासनाने आम्हाला विरोध केला होता, परंतु आम्ही नियमांचं पालन केलं. अनेक डीजे आम्ही त्या ठिकाणी एकत्र केले आणि नियमांचं पालन करून कमी आवाजामध्ये आम्ही ते डीजे वाजवले. डीजे चालक मालक हे ह्याच तालुक्यातले आहेत, हेच इथलेच भूमिपुत्र आहे आणि म्हणून त्यांचा देखील सुद्धा डीजे वाजवणं, डीजे हा एक त्यांचा व्यवसाय आहे. लाखो रुपये गुंतवून आपल्याच काही मुलांनी तो व्यवसाय उभा केलेला आहे. आपण अशा प्रकारचे निर्णय घेतल्यामुळे त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होतो आणि म्हणून पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की एका बाजूला जर दोन नंबर धंदे जर तुमचे जर चालत असतील तर डीजे वाजवणं हा काय दोन नंबरचा धंदा नाही. गणपती उत्सव धूमधडाक्यामध्ये होईल, त्याच्यामध्ये आमचे कोणत्या प्रकारची शंका नाही आणि म्हणून प्रशासनानं या उत्सवाला आडवा येता कामा नये. जर असे काही प्रकार जर उद्भवले तर तुम्हाला.